तुमच्याकडे जर तुमच्या मुलाचा किंवा तुमच्या स्वतःचा किंवा नवऱ्याचा किंवा घरच्या कुणाचाही जर असा जुना T shirt असेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय उपयोगी होणार आहे. कारण आज आपण बनवतोय जुन्या टी शर्टला रियूज करून त्याच्यापासून बेस्ट असं best out of waste idea, आणि तीही अगदी 10 मिनिटात होणारी आणि आपल्याला अजिबात त्याच्यासाठी सुई दोरा लागणार नाहीये किंवा मशीन लागणार नाहीये. अगदी साधी सोपी आयडिया आहे आणि त्याच्यामुळं आपण टी शर्टचा अगदी बेस्ट रियूज करू शकतो. इथे मी घेतलाय एक साधा सिंपल असा टी शर्ट. हा आता मला लागत नव्हता आणि तो असं झालं होतं की तो इतकाही खराब नव्हता की तो टाकून द्यावा, त्याच्यामुळे मी आज त्याचं मस्त रियूज करणार आहे. चक्क 10 मिनिटात होतं. व्हिडिओला पुढे सुरू करण्यापूर्वी पटकन जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करून टाका the pink affair या चॅनलला, सोबतच लाईक करा आणि ही आयडिया इतरांसोबत पण शेअर करा. सो इथे मी टी शर्ट व्यवस्थित पसरून घेतलाय, त्याला गुढी वगैरे पडू द्यायची नाही, छान असा पसरून घ्यायचा. त्याला आपण कट करून घेणार आहे खिशाच्या खालच्या साईडने, म्हणजे जितकी आपल्याला लेंथ हवी ना त्यानुसार त्याला कट करून घ्यायचं. ही जी वरची बाजू राहते ना नंतर आपण कट केल्यानंतर ती पण आपण चक्कर यूज करू शकतो. सध्या असे ओव्हर साईज क्रॉप टॉप वगैरे घालण्याची भरपूर फॅशन आहे. सो ही जी वरची साईड आहे त्याला थोडंसं डेकोरेशन करून किंवा थोडंसं त्याला अबस्ट्रॅक्ट कट करून ना ते आपण टी शर्ट म्हणून, जॅकेट म्हणून, क्रॉप टॉप म्हणून पण यूज करू शकतो. सो ही वरची साईड मी काढून ठेवली. आपल्याला फक्त ही जी खालची बाजू आहे आपण कट करून घेतलेली ती लागणार आहे. त्याच्यापासून आपण मस्त एक गोष्ट तयार करणार आहे, अगदी साधी सोपी आहे. त्याला असं फोल्ड करून घ्यायचं आपल्याला. ही मी उलट्या बाजूने दाखवले, सेम असंच आपल्याला परत बाजू उलटी करून उलट्या साईडनी फोल्ड करून घ्यायचे टी शर्टला. या प्रकारे तुम्ही त्याचा यूज करून ना त्याला चक्क आपण हात पुसायला वगैरे टॉवेल्स करतो ना, नॅपकिन करतो, बेसिनपशी असतील किंवा किचनमध्ये वगैरे, तसं आपण यूज करू शकता. सो टी शर्टला मी इथं उलट करून घेतलं, त्याला सेम मी आधी दाखवलं तसंच फोल्ड करून घेतलंय. अगदी साधा सोपा रियूज आहे हा, 10 मिनिटातच होते माहिती का ही गोष्ट. तुम्हाला जर आता संक्रांतीसाठी खास होम डेकोरेशन करायचं असेल तर त्यासाठी अगदी बेस्ट आयडिया आहे ही. या प्रकारे बघा ना, त्याला जर व्यवस्थित करून घेतलं आणि टी शर्टचा जो राहिलेला भाग आहे ना त्याला वरतून लावून घेतला ना, मस्त हँड टॉवेल तयार होतो त्याचा हात पुसायचा. तर आपल्याला एक छोटीशी नाडी घ्यायची आणि वरतून त्याला पॅक करून घ्यायचं. या प्रकारे नाडी बांधून वरची साईड आपण पॅक करून घेतली. तुम्ही असेच त्याला ना वरतून दुसरं एखादं कापड लावून किंवा डेकोरेटिव्ह दुसरं एखादं कलरचं कापड मॅच करून त्याची मस्त टॉवेल बनवू शकता किंवा इव्हन केस पुसायला सुद्धा त्याचं छान नॅपकिन बनवू शकता. परत त्याला आपण सुलट करून घेतलं आणि आपली छान अशी झोळी तयार झाली. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहे आपले जे जुने कपडे असतात, अजिबात न लागणार आहेत असे कपडे. तुमच्याकडे जर रुई असेल म्हणजे कापूस असेल तर तुम्ही त्याच्यात कापूस भरू शकता, पण कापूस नसेल आणि असेही आपण वेस्ट गोष्टींचा जर यूज करतोय तर असे जुने कपडे, जुने टॉप खराब झालेले किंवा असे जुने टॉवेल, बेडशीट काहीही आपण याच्यामध्ये भरून याचा मस्त असा पफ तयार करू शकतो. बघा किती साधा सोपा आहे. या प्रकारे याला ना तुम्ही एखादी टीप टाकू शकता, पण आपण आज सुई दोरा न वापरता किंवा मशीन न वापरता करणार आहे.
टी शर्टची जी साईड आहे ती साईड थोडीशी कट करून घ्यायची आपल्याला, कारण आपल्याला त्याच्यामधून आता नाडी ओवून घ्यायची त्या पफला पॅक करण्यासाठी. दोन्ही बाजूनी व्यवस्थित कट करून घ्यायचं. आता ह्या टी शर्टला थोडासा कट होताच आधीचाच, त्याच्यामुळे त्याच्या फक्त मी कॉर्नर कट करून घेतल्या. जर त्याला टी शर्ट जर पूर्ण कंप्लीट एकसारखा असेल, त्याला साईडनी कट नसेल तर या प्रकारचा थोडासा कट करून घ्यायचा त्याला. त्याच्यामधून आपण नाडी ओवून घेणार आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित नाडी ओवून घ्यायची. अगदी साधी सोपी आयडिया आहे ही. या प्रकारे तुम्ही रियूज करून ना त्याचे छान छान पफ बनवू शकता, पिलो बनवू शकता किंवा इव्हन त्याच्या तुम्ही त्याला दोन्ही साईडनी बंद अटॅच करून पर्स म्हणजे आपली झोला बॅग जी असते ना ती झोला बॅग सुद्धा बनवू शकता. आता त्याच्यामध्ये आपण न लागणारे कपडे भरून घेतले, त्याला फक्त पॅक करायचे आणि मोजून 10 मिनिटात हा पफ आपला तयार होतो. बघा ना किती साधी सोपी गोष्ट आहे ना, बेस्ट आउट ऑफ वेस्ट. एकतर होम डेकोरेशनसाठी पण होतं, सोबतच या जुन्या गोष्टी किंवा हे जुने कपडे टाकून देण्यापेक्षा, डिस्कार्ड करण्यापेक्षा त्यांचा छान यूज पण होतो. मला इन केस असं रियूज करायचं नसेल, कुणी गरजू असेल तर त्यांना असे जुने कपडे तुम्ही देऊन पण टाकू शकता, त्यांना पण तितकीच मदत होईल. पण जर असं घरी बसून काहीतरी स्वतः क्रिएटिव्ह बनवायचं असेल तर ही अगदी साधी सोपी आणि क्रिएटिव्ह आयडिया आहे. आयडिया कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करताना ना तुम्ही टी शर्टचा असा कोणता यूज करता ते पण नक्की सांगा. बघा मस्त सोफ्यावर डेकोरेशन करण्यासाठी, सोफ्याला टेकून बसण्यासाठी किंवा बेडरूममध्ये बेडवर ठेवण्यासाठी.